तुम्ही इथं नळी टाकली आहे, डायरेक्ट इथं नळी आहे.
हां, इथं नळी. हां, 9 फूट आहे.
ह्या दोन्ही नळ्यांमधलं अंतर किती आहे? हां, 9 फूट.
9 फूट.
9 फुटावर मध्ये कुठेच काही गारवा नाही अख्ख्या उन्हाळभर.
नाही नाही, पूर्ण उन्हाळ्यात.
किती महिने? किती महिने?
फेब्रुवारीत ऊस तुटलेला आहे.
हां,
मार्च, एप्रिल, मे, जून, आज जुलै चालू आहे.
अच्छा, म्हणजे मार्च, एप्रिल, मे, जून एवढ्या महिन्यामध्ये याला बिलकुल थेंबही नाही.
4 महिने. नाही.
नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 फुट याला म्हणजे. आणि हाईट किती पहा बरं. कोण मग या ऊसाला पाणी नाही?
कोणीच नाही म्हणू शकत.
किती दिवसातून पाणी मिळतं याला?
याला एक 5-6 दिवसातून तास 1.5 तास पाणी बसतं.
किती फुटावर?
9 फुटावर
9 फुटावर याला पाणी मिळतं, ते बी ड्रिपनी तासभर.
पाणी ड्रिपने. हां
हो.
आणि तेवढ्यावर हा ऊस एक नंबर आहे.
हां, बेसल डोस फक्त आतल्या बाजूने त्याला
फक्त ज्यावेळेस ऊसाची सुरुवातीला लागवड केली त्यावेळेस फक्त बेणं दाबायला पाणी सोडलं तेवढं.
हां, याला तेवढंच 85 टन मागे काढला.
फ्लोच. हां हां, त्याला 5 बेसल डोस आले.
त्याला किती बेसल डोस टाकले होते? किती खर्च आला त्याला?
त्याला एक 30-35 हजार रुपये.
किती क्षेत्र आहे हे?
हे 55, सॉरी 45 गुंठे.
म्हणजे 45 गुंठ्याला तुम्ही बेसल डोस टाकताना जो डोस 2 आहे त्याचे तुम्ही 4 करता,
4. हां,
बरोबर नाही? किती गोण्या सगळ्या गेल्या असतील याला?
लागवडीला एक गेला, बाळभरणीला गेला, भुजाट्याला गेला, मोठ्या खांडणीला गेला, आणि त्याच्यानंतर पावसाळ्यात ही जी मधली जागा आहे याच्यात बेसल डोस टाकायचा, ट्रॅक्टरने फाकून द्यायची.
हां, बरोबर. हां हां हां, वा.
बाजूचे जे ऊसाचे प्लॉट आहे ना ते पूर्ण सुकत होते.
हां,
आमचा प्लॉट बिगर पाण्याचा हिरा होता.
आजूबाजूचे म्हणजे बाजूच्या लोकांचे प्लॉट पाणी असून सुकत होते
हो,
हां
आणि तुमचा बिगर पाण्याचा.
बिगर पाण्याचा हिरा होता.
क्या बात आहे. ड्रॅगनला काय झालं याला काय म्हणतात? हा, आणि बघा ना तुम्ही ऊस कसा एक नंबर, एक सारखा आहे.
<laughs> हां,
हो,
हा, जबरदस्त. आजूबाजूचे केमिकलच्या ऊसांची काय परिस्थिती आज
पिवळे
पातळ आहे एकदम पातळ आहे.
तुमच्या बरोबरचे?
पिवळे आणि हुमणी ना पातळ झालेली.
हा, तुमचं एक नाही हुमणीला.
हो, नाही नाही, एक नाही,
नाही, माझी एक सिंगल खोड नाही.
<laughs> आणि हुमणीला तुम्ही काहीच करेल नाही.
कुठंच नाही
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
वा,
फक्त आपले बेसिंग
हे बा, हा, हे काय किती किती बियाणं आहे इथं?
1 2 3 4 5 6 7 8, पाठीमागून 2 3 10 10 12.
हां हां, घरी घेऊन जा. म्हणजे त्याला फोटो येईल, काय अडचण नाही.
हां,
किती हे?
खालून चार निघणार.
10.
10 आहे ना?
हां,
म्हणजे विचार करा, 10 फुटवे याला इथं. आणि सगळेच्या सगळे फुटवे कसे एकदम वर आलेले.
सशक्त आहे.
असं नाही का एक खाली एक उभं आहे.
नाही.
हा, म्हणजे असं नाही का एक खेळत आहे, उड्या मारते, एक रांगत आहे, एक खांद्यावर आहे, एका कमरेवर आहे, सगळे सारखे आहे की नाही? हे ज्यादा मोठं वैशिष्ट्य आहे ते.
ते काय मागचा खोडवा खोडवा दिसतो बघा इथं.
हां हां.
खोडवा हो.
हे खाली पहा,
खोडके.
आपल्याला खोडवा.
हम्म.
ते काय खोडवा दिसतो खाली मागचा. काय इथं टावर आहे बघा.
हा,
त्यांना मगाशी म्हणलं तो टावर कशाला बांधला हो?
त्यांच्याच भावाचं.
ते ते म्हणे डाळिंबाला राखण करायला.
मग ते आमचंच होतं ते भावाचं. हा,
म्हणलं डाळिंब कुठे आहे? ते म्हणे ते गेले आणि टावर तसाच ठेवला.
गेले ते आता एवढे दिवस. मग टावर ठेवला म्हणजे टावरला काय करता काढून
<laughs> डाळिंब शेतीचं रहस्य जर समजून घेतलं ना, डाळिंब शेतीचा असो, ड्रॅगन असो, कुठली शेती असो, अतिशय सोपी.
म्हणजे
अपयश महाग आहे तर खर्च महाग आहे.
अपयश महाग म्हणावं लागेल.
आणि जर तुम्हाला अपयश स्वस्त वाटत असेल, रोग स्वस्त वाटत असेल, तर मग आमचा काही विलाज नाही. तुम्ही प्रारब्धाच्या चक्रात अडकलेले, चक्रव्यूहात. पण तुम्हाला कळलंय की अपयश हे खर्चापेक्षा महाग आहे तर खर्च स्वस्त आहे, लक्षात ठेवा. कुणी शेतकरी घरातून घालीत नाही, त्याच जमिनीने पिकून दिलेले त्याच्या वाडवडिलांना, आणि त्या वाडवडिलांनी जे कमवून दिलं तेच तो शेतीला घालून राहिला आणि गायांना खाऊ राहिला.
बरोबर.
खोटे खरं आहे का?
बरोबर.
स्वतःचं कातडं कापून एखाद्या शेतकऱ्याने घातलंय?
नाही.
मी बी शेतकरीच ना, मी काय कंपनीवाला म्हणून बोलत नाही, एवढा पोटतिडकी नाही, कंपनीवाला म्हणून नाही, मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून बोलतो.
हम्म.
आपण कधी आपलं कातडं कापून देत नाही, फार तर घामाच्या धारा देऊ, खरे खोटे आहे, पण त्या घामाच्या धारा बी त्या मातीतून पिकले त्याच्याच जोरावर आहे. हो हां. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याच मातीतून पिकणार आहे आणि तिलाच द्यायचं आहे. काय घाबरायचं, फक्त रस्ता योग्य पाहिजे. आतापर्यंत विषासाठी एवढे लढले, अमृतासाठी थोडं लढ 2 वर्ष उजळून जातील पिढी आमच्या पुढची. जो नाहीच आहे तुम्ही त्याला वैतागलेले, जो नाही आहे तुम्ही त्याला वैतागलेले. मला सांगा, भूत आहे का?
नाही.
लोक भूताला वैतागलेले. मग कर जादूटोना, बस मांत्रिक पहा, संपव पिढ्या तुझ्या, संपव तुझा सगळा प्रॉपर्टी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जसं भूत हे भ्रम आहे तसं तेल्या हा भ्रम आहे. हे मी सांगून सांगून थकलो. तुम्ही इथं नळी टाकली आहे, डायरेक्ट इथं नळी आहे, ह्या दोन्ही नळ्यांमधलं अंतर किती आहे?
हां. इथं नळी. हां. 9 फूट आहे.
हां, 9 फूट.
9 फूट.
9 फुटावर मध्ये कुठेच काही गारवा नाही अख्ख्या उन्हाळभर.
नाही. नाही.
किती महिने?
पूर्ण उन्हाळ्यात.
किती महिने?
फेब्रुवारीत ऊस तुटलेला आहे.
हां,
मार्च, एप्रिल, मे, जून, आज जुलै चालू आहे.
अच्छा, म्हणजे मार्च, एप्रिल, मे, जून एवढ्या महिन्यामध्ये याला बिलकुल थेंबही नाही.
4 महिने. नाही.
नाही.
तरी पण ते का गवतच उगायला चान्स नाही त्याला.
आणि नाही ना.
कडक उन्हाळा, तुमच्या का पाऊस अजून झालेला
हो.
नाही.
नाही, तरी पण ऊसाची फुटवे पहा.
आत्ता.
किती फुटवे तुम्ही मोजले ना?
नाही, अजून नाही मोजलेले आम्ही.
हां, किती फुटवे पहा तुम्ही? 1 2 3 4 5 6, 7, 8, 9, 9 फुटे याला म्हणजे. आणि हाईट किती पहा बरं. कोण मग या ऊसाला पाणी नाही? किती दिवसातून पाणी मिळतं याला?
कोणीच नाही म्हणत. याला एक 5-6 दिवसातून तास 1.5 तास पाणी बसतं.
किती फुटावर?
9 फुटावर
9 फुटावर याला पाणी मिळतं, ते बी ड्रिपनी तासभर.
पाणी हा.
हो.
आणि तेवढ्यावर हा ऊस एक नंबर आहे.
हा, बेसल डोस फक्त आतल्या बाजूने त्याला.
फक्त ज्यावेळेस ऊसाची सुरुवातीला लागवड केली त्यावेळेस फक्त बेणं दाबायला पाणी सोडलं तेवढं.
हा, याला तेवढंच 85 टन मागे काढला.
फ्लोच. हां हां.
त्याला किती बेसल डोस टाकले होते?
त्याला 5 बेसल डोस आले.
किती खर्च आला त्याला?
त्याला एक 30-35 हजार रुपये.
किती क्षेत्र आहे हे?
हे 55, सॉरी 45 गुंठे.
म्हणजे 45 गुंठ्याला तुम्ही बेसल डोस टाकताना जो डोस 2 आहे त्याचे तुम्ही 4 करता,
4. हां.
बरोबर नाही? किती गोण्या सगळ्या गेल्या असतील याला?
लागवडीला एक गेला, बाळभरणीला गेला, भुजाट्याला गेला, मोठ्या खांडणीला गेला, आणि त्याच्यानंतर पावसाळ्यात ही जी मधली जागा आहे याच्यात बेसल डोस टाकायचा, ट्रॅक्टरने फाकून द्यायची.
हां, बरोबर. हां हां हां, वा. बरं मला एक सांगा, आता
आता आता याला बेसल
आता याच्यात इथं बेसल डोस टाकणार पावसाळ्यात.
आता करणार तुम्ही, मी त्यावेळची गोष्ट सांगतो तुम्ही.
हां, आता एकच झालेला आहे, आता हा दुसरा पडणार त्याला.
आता याला किती झाली? याला याला एकच झाला तरी तेवढ्या एवढा आहे.
हा,
आता एवढं टाकलं होतं तो बरं जाईल डोक्याला.
आता इथं बेसल डोस टाकायचा आणि माती फाकून द्यायची पावसाच्या याच्यात.
इकडे इकडे. म्हणजे याला तुम्ही आता अजून किती बेसल डोस टाकणार? 2.
अजून 2.
अच्छा, आता याला किती गेलाय?
आता एक झालाय, हे एक झालंय Krishi Amrut root charger nutri charger soil.
काय काय गेलं याला? किती किती गेले?
Krishi Amrut गेलं 8 बॅग गेलं आणि रूट न्यूट्री 3-3 पॅकेट गेलं फक्त.
हां, ते याला PH देईल नाही, ते तर दिलं असं आणखीन काय तमाशा आता देणार.
हां, नाही, आणि आता देणार ना या मोठ्या डोस, मोठ्या खांडणीला देणार, मोठे कृषी अमृत पण वाढवणार,
आता या डोसला.
हां, आता तुम्हाला दाणेदार बी आले आता.
10-12 बॅग करणार आणि 3-3 किलो देणार, वाढवून देणार.
हां, शक्ती मिराकल ते सम्राट ते बी आले याला.
हां
हो.
जबरदस्त काम होईल. ऊसच लई खास आहे, पण तलवारी आहे सगळ्या.
हां
हां, शेवटपर्यंत बघा, वर हात करून बघा.
आणि बाजूचे बरं का, बाजूचे जे ऊसाचे प्लॉट आहे ना ते पूर्ण सुकत होते.
हां, बांधवजा. हां,
आमचा प्लॉट बिगर पाण्याचा हिरो होता.
आजूबाजूचे म्हणजे बाजूच्या लोकांचे प्लॉट पाणी असून सुकत होते
हो,
हां
आणि तुमचा बिगर पाण्याचा.
बिगर पाण्याचा हिरो होता.
क्या बात आहे. ड्रॅगनला काय झालं याला काय म्हणलं? हा, आणि बघा ना तुम्ही ऊस कसा एक नंबर, एक सारखा आहे.
<laughs> हां,
हो,
हा, जबरदस्त. आजूबाजूचे केमिकलच्या ऊसांची काय परिस्थिती आज
पिवळे
पातळ आहे एकदम पातळ आहे.
तुमच्या बरोबरचे?
पिवळे आणि हुमणी ना पातळ झालेली.
हा, तुमचं एक नाही हुमणीला.
हो, नाही नाही, एक नाही,
नाही, अशी एक सिंगल खोड नाही,
<laughs> आणि हुमणीला तुम्ही काहीच करेल नाही.
कुठंच नाही. नाही काही
नाही काहीच नाही, काहीच नाही.
वा,
फक्त आपले बेसिंग.
हे फुटवे पहा आणि हे खाली तिथं ते बघा, हे बघा ना तिथं
हो, निघतानीच कांडी निघतानीच जाड निघते अशी.
कांडी पहा ना जवळून, म्हणजे स्ट्रोक किती खतरनाक आहे तिचा.
स्ट्रोक.
हा, असं तुम्ही जर ते काय मागचा खोलवा खोलवा
हो,
हां हां,
दिसतो बघा इथं, हे खाली पहा,
खोडवायची. हो, आपल्याला खोडवा.
खोडके.
हे काय खोलवा दिसतो खाली मागचा. म्हणजे तुम्ही जर याला पूर्ण डोस जर वापरला ना तर पहिल्याच डोसला यांना लोकांना 20-20 30-30 टनाचा फरक पडेल.
हां हां, नाही आता सुरुवातीला त्यावेळेस वैदिक नव्हतं, मग सुरुवात करत करत गेलो ना.
एवढं वाट बघायची गरज नाही पडणार. हा, आता वैदिक आहे ना.
हां.
माझ्याकडं डाळिंबी, मी तुमचे व्हिडिओ पाहिलेले म्हणून मग मी म्हटलं तुम्हाला पाहिलं ओळखलं,
अरे बापरे,
हां.
अच्छा, भेट तरी घेऊ.
म्हटलं बा किमान नाही काही तर समजा हा असं ते.
<laughs> काय हे टावर आहे बघा, त्यांना मगाशी म्हणलं तो टावर कशाला बांधला हो?
हा,
त्यांच्याच भावाचं.
ते ते म्हणे डाळिंबाला राखण करायला.
मग ते आमचंच होतं ते भावाचं. हा, नाही गेले ते आता एवढे दिवस.
म्हणलं डाळिंब कुठे आहे? ते म्हणे ते गेले आणि टावर तसाच ठेवला.
मग टावर ठेवला म्हणजे टावरला काय करता काढून?
<laughs> डाळिंब शेतीचं रहस्य जर समजून घेतलं ना, डाळिंब शेतीचा असो, ड्रॅगन असो, कुठली शेती असो, अतिशय सोपी. आता हे बघा ना, काय किती सोपा ऊस आहे.
खरं नाही ते झालं, पण मग आम्ही कसं थोडंसं खर्च परवडतो नाही परवडतो हा सगळा विचार करीत होतो.
हा, कसं असतं माहिती का, तुम्ही जोपर्यंत करून पाहत नाही तोपर्यंत आमच्या बोलण्याला आणि तुमच्या ऐकण्याला काही महत्व नाही.
हां, काहीच महत्व नाही, बरोबर.
तुम्ही प्रत्यक्ष काय करा की तुम्ही 100 झाडं धरा, थोडी तकलीफ होईल, 100 झाडं आमच्या पद्धतीने करा.
हां हां
किंवा ज्या लोकांनी 4-4, 5-5 वर्षापासून आमच्याबरोबर करताय, असे जे शेतकरी जे 4-4, 5-5 वर्षापासून करताय आणि करोडपती झाले, किती एकरमध्ये, 1 एकरमध्ये, 2 एकरमध्ये, पण भेटा एकदा.
हां.
आपण तिकडे घराकडचे जे प्लॉट काढला ना, त्याच्यावर शेवटपर्यंत त्याला आला नाही, शेवटपर्यंत नाही.
हां, बरोबर आहे की नाही? तेव्हा तर वैदिक नव्हतं, आता वैदिक आलेलं आहे, शाश्वती पूर्ण.
नव्हतं वैदिक नव्हतं तेव्हा.
तुमच्या गळ्यातल्या माळी एवढं सत्य आहे वैदिक. हो, मी एवढं यांनी ठामपणे का सांगतो, कंपनीचा ओनर आहे किंवा संस्थापक आहे म्हणून नाही, हे एक अभियान आहे, आपल्या शेतकरी माती वाचवायची म्हणून हे अभियान आहे. नाहीतर मी तर गरिबीत वाढलेला माणूस आहे, मला जेवढं मिळालंय तेवढं मिळतं, मी खुश राहायला पाहिजे, मला काही गरज बी नाही. एका वेळेस मी 2 पलंगावर तर नाही झोपू शकत, एका वेळेस मी 2 कारमध्ये नाही चालू शकत, एका वेळेस मी 2 फ्लॅटवर तर नाही जाऊ शकत.
नाही.
जेवढं मिळालं तेवढं मला काफी आहे. पण आता जे इथून पुढचं जगणं आहे हे समाजासाठी देणं आहे आपलं, ते द्यायचं. देवाने एवढं मोठं दिलंय आपल्याला, त्याचा प्रसार झाला पाहिजे. बस, तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा. मार्केटिंग म्हणून तुम्ही जर याच्याकडे बघितलं तर तुम्हाला कळणार नाही कधीच. कसं आहे मला सांगा, तुम्हाला आतापर्यंत कशी सवय लागलेली आहे? रोगावर काम करायची, समस्येवर काम करायची. आणि आम्ही जर म्हणलो रोगच नाही येणार, तुम्ही म्हणणार नाही हे फेकू राहिली. सुरुवात जर अशी झाली तर कसं जमायचं आपण? म्हणून तुम्ही प्रत्यक्ष कृती करून बघा. असं आहे,
दुपारीच आज सहज हिशोब पाहिला,
हम्म.
आता आम्ही इथं चॅलेंज देऊन लोकांना सांगतो
लाख सव्वा लाख रुपये मी आतापर्यंत खर्च केलेला आहे.
बरोबर आहे?
बरं.
हा हा.
कशावर? केमिकलवर, बरोबर आहे ना? 1.25 लाखामध्ये तुम्ही जर आमच्याकडे आले 1 एकरामध्ये, चिडबिडीत खर्च, गॅरंटेड 20 किलो माल. फक्त पहिलं वर्ष तुम्ही इथून मग काय आजबून ठेवले झाडाला त्याची गॅरंटी नाही. पण जर तुमचं झाड जर स्टेबल असेल तर 1.25 लाखामध्ये 20 किलो माल असा तोडून घ्यायचा. एक नंबर, एक नंबर, 2 नंबर बी नाही, रोग बिगाचा विषयच नाही काढायचा. असे जसं कोरोनामध्ये लोक, कोरोनामध्ये आजार निघाला का लोक लगेच इकडं खारी खोबरं, लगेच ड्राय फ्रुट्स वगैरे, ज्यूस वगैरे, लगेच त्या गुळवेलाचा काढा वगैरे सुरू करायचे, बरोबर की नाही?
हम्म.
पण लोक हेच विचारायचे कुठे डॉक्टरकडे जाऊ, कारण तिचा विलाजच नाही.
हम्म.
तसं आम्ही शेतकऱ्याला शिकवतो की तू बाबा रोग नाही असं गृहीत धरून जग, तुला शेती सोपी जाईल, पण तुझ्या रोगाच्या मागे पडलास ना, तू आयुष्य संपल पण रोग नाही संपल, कारण ते नाहीच आहे ना. तुम्ही सावलीच्या मागं पळालो, कधी सावलीला धरशाल? थांबले तरच सावली थांबल, हे लक्षात ठेवा. रोग ही सावली आहे आणि ती तुमच्या अज्ञानामुळे. तुम्ही कुपोषण करता झाडाचं, मातीचं, मग रोग येतो. तुम्ही कुपोषणच नाही केलं तर
हा, मग कशाला रोग येईल?
बस, एवढं कळलं तर सगळी शेती संपली. अपयश मागे तर खर्च मागे.
नाही, अपयश महाग म्हणावं लागेल.
आणि जर तुम्हाला अपयश स्वस्त वाटत असेल, रोग स्वस्त वाटत असेल, तर मग आमचा काही विलाज नाही. तुम्ही प्रारब्धाच्या चक्रात अडकलेले, चक्रव्यूहात. पण तुम्हाला कळलं आहे की अपयश हे खर्चापेक्षा महाग आहे, तर खर्च स्वस्त आहे, लक्षात ठेवा. शेवटी खर्च तुम्ही इथूनच करणार आहे का वरून आभाळातून नाही आणणार आहे?
नाही नाही,
त्याच वावरातून कमवणार आहे आणि त्यालाच देणार आहे. कोणी शेतकरी घरातून घालीत नाही, त्याच जमिनीने पिकून दिलेले त्याच्या वाडवडिलांना, आणि त्या वाडवडिलांनी जे कमवून दिलं तेच तो शेतीला घालून राहिला आणि गायांना खाऊ राहिला.
बरोबर.
खोटे खरं आहे का?
बरोबर.
स्वतःचं कातडं कापून एखाद्या शेतकऱ्याने घातलंय?
नाही.
मी बी शेतकरीच ना, मी काय कंपनीवाला म्हणून बोलत नाही, एवढा पोटतिडकी नाही, कंपनीवाला म्हणून नाही, मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून बोलतो. आपण कधी आपलं कातडं कापून देत नाही, फार तर घामाच्या धारा देऊ, खरे खोटे, पण त्या घामाच्या धारा बी त्या मातीतून पिकले त्याच्याच जोरावर आहे. हो हा, त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट त्याच मातीतून पिकणार आहे आणि तिलाच द्यायचंय. काय घाबरायचं, फक्त रस्ता योग्य पाहिजे. आतापर्यंत विषासाठी एवढे लढले, अमृतासाठी थोडं लढ 2 वर्ष उजळून जातील पिढी आमच्या पुढच्या.
या गावात क्षेत्र आहे ना सर, 20% क्षेत्र डाळिंबाची बाग होती 5 वर्षापूर्वी.
हा, ते तर माहिती आहे ना मला.
टक्के क्षेत्र.
पण मग आता जवळजवळ सगळे हे त्याला वैतागून लोकांनी काढून टाकले आणि
बघा आता असं आहे, जो नाहीच आहे तुम्ही त्याला वैतागलेले, जो नाही आहे तुम्ही त्याला वैतागलेले. मला सांगा, भूत आहे का?
नाही.
लोक भूताला वैतागलेले. मग कर जादूटोना, बस मांत्रिक पहा, संपव पिढ्या तुझ्या, संपव तुझा सगळा प्रॉपर्टी. सगळ्यात महत्वाची गोष्ट, जसं भूत हे भ्रम आहे तसं तेल्या हा भ्रम आहे. हे मी सांगून सांगून थकलो. तेल्याचे शेतकरी एकदम समृद्ध झालेले आहे. फक्त तेच शेतकरी सक्सेसफुल होती नाही जे शेतकरी अर्धवट ट्रीटमेंट करतात, किंवा आता घे घास पे पाणी आणि आता लगेच तूप खाल्लं का लगेच रूप पाहिजे, असे जे आहे ना त्यांना या जगात कुठे रिझल्ट नाही. जो अधीर असतो तो बधीर असतो, लक्षात. हा, ज्यांच्याकडे धीर आहे, संयम आहे, सातत्य आहे, त्यांना यश शोधत येतं. असे तुम्हाला मी एक सोडून 100 नाही 1000 उदाहरण दाखवेन. हा, तुम्ही धरसोड करणार असाल तर करू नका, पण तुम्ही 100 हातांसाठी हातात हात घ्या, 100 झाडांसाठी, बस शेवटपर्यंत आमचा हात सोडू नका, 2 वर्ष सोडू नका. 2 वर्ष जर तुम्ही हात माझा सोडला नाही, तुम्हाला प्रॉब्लेम आला तर दोन्ही वर्षाचा खर्च त्या 100 झाडांचा आम्ही भरून देणार.
घ्या शेजारी. हो.
तोच विचार करत होतो, म्हटलं बघ तुम्हाला पाहिलं पण आता काय झालं आम्ही
छान आहे, विचार केला, आता कृती पण करा.
म्हणजे निम्या अर्ध्या स्टेजमध्ये आहे, त्याच्यामुळे मग ते
करा करा करा. नाही काही नाही, कुठं सुरुवात कुठून नाही करा. गीर गाय आणायला, गीर गाईचं दूध सुरू करायला काही बंधन नाही, जर्सी गाईचं दूध सुरू करायला बंधन आहे.
चालते का अशी?
कळलं का तुम्हाला? तुम्ही कालपर्यंत गीर गाईचं दूध आता म्हणजे जर्सी गाईचं खाताना आज गीर गाईचं सुरू करायचं, काहीच प्रॉब्लेम नाही.
काहीच नाही.
तसंच आहे, तुम्ही कालपर्यंत शेती केमिकल करताना आज वैदिक सुरू करायची, काही प्रॉब्लेम नाही. फक्त सुरू केल्यावर परत मागं वळू नका. बरोबर आहे ना?
घरसोड झाल्यावर मग ते जमत नाही.
पण वैदिकचा रिझल्ट लगेच असे ताबडतोब.
तुम्ही पहा ना, केमिकलपेक्षा फास्ट.
नाही नाही नाही, म्हणजे
ही तर ताकद आहे ना. आम्ही ऑर्गॅनिक शब्द का वापरत नाही? वैदिक आहे. वैदिकची ताकद ही केमिकलपेक्षा फास्ट आहे. आता हे तुमचं सोयाबीन आहे की नाही, दोन लाईनला तुम्ही युरिया DAP काय तुम्हाला टाका, 10-26 टाका, दोन लाईनला आमचं दाणेदार टाका आणि होऊ द्या पाऊस, आणि बा चमत्कार. नमस्कारच करणार तुम्ही. म्हणून तर मिराकल नाव ठेवलं.
येल साधा येईल.
चला करा, आम्हाला अडचण आहे तर आम्हाला कधी बोलवा. चालेल.